शेतकरी मित्रांनो, गाय अडवली म्हणजे गाय सोडवणं आपल्याला खूप जास्त महत्त्वाचं राहतं. आता या ठिकाणी एक मुख्य अडचण आलेली होती, ती म्हणजे गायचं जे वासराचा पाय आहे हा एक पाय त्या ठिकाणी खाली फऱ्यामध्ये अडकलेला होता आणि डॉक्टर साहेबांनी खूप जास्त प्रयत्न करून डॉक्टर राहुल झाडे सरांनी तो पाय चाळून चाळून तोंडाला आणलेला होता, म्हणजेच योग्य पोझिशनमध्ये आणलेला होता. त्यांच्यासोबतच त्यांचे सहकर्मी जे की त्यांच्या हाताखाली सध्या शिकत होते असे साजिद सर यांनी सुद्धा त्यांना त्या ठिकाणी मोलाची मदत केली. त्यानंतर मित्रांनो आपण पाहू शकता या ठिकाणी जे पाय आहेत हे दोन्ही पोझिशनमध्ये करून बाहेर घेतलेले आहेत आणि त्यानंतर डॉक्टर साहेबांनी आत आणखी हात टाकलेला आहे, कारण की जे वासरू आहे हे ओढण्यासाठी <clears throat> जी ताकद लागत होती ती ताकद त्या ठिकाणी लावता येत नव्हती. मग शेतकरी मित्रांनो, अशा वेळेस आपल्याला आणखी सहकाऱ्यांची गरज लागते, त्याच्यामुळं डॉक्टर साहेबांनी त्या ठिकाणी शेतकऱ्यांना जवळ बोलावून घेतलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपलं जनावर गाभण राहतं अशा वेळेस वासराची व्यवस्थित पद्धतीनं निगा होण्यासाठी आणि त्यासोबतच जनावराचं जे तब्येत आहे ती चांगली होण्यासाठी आपल्याला काही काळजी घ्यावं लागते.
हाय रे. माती पुसा हाताला.
अशा वेळेस जनावराची काळजी नाही घेतली तर डिस्टोकियासारख्या कंडिशन्स येतात. तर डिस्टोकियासारखी कंडिशन येऊ नये म्हणून जनावराला न्यूट्रिशन चांगल्या पद्धतीनं आपण द्यायला पाहिजे, जेणेकरून जनावराच्या शरीरामध्ये न्यूट्रिशन जर प्रॉपर असेल तर जनावर वेताना अशा अडचणी येत नाहीत.
हाय का की?
कारण की जनावराला जी ताकद लागते, जी की कळा देण्यासाठी गरजेचे आहे, किंवा मग जनावराचं जे आस आहे ती प्रॉपर वेनं ओपन राहण्यासाठी आणि त्यासोबतच जे जनावराचं भांडं आहे ज्याला आपण
धरा.
ते बाहेर येऊ नये वासरासोबत.
फुल पण म्हणू शकतो,
याच्यासाठी मित्रांनो जनावराचं न्यूट्रिशन हे प्रॉपरच असायला पाहिजे आणि ते न मिळाल्यामुळंच त्या ठिकाणी जनावराला जे प्रॉब्लेम येतात ते खूप अनन्यसाधारण आहेत. काही वेळेस आपल्या जनावराचा यामुळे जीवही जाऊ शकतो. म्हणून आपलं जनावर ज्यावेळेस गाभण असतं त्यावेळेस त्याचं न्यूट्रिशन हे प्रॉपर कशा पद्धतीनं राहील याकडे जर आपण लक्ष दिलं तर अशा पद्धतीच्या अडचणी येत नाहीत. पण ज्यावेळेस अशा अडचणी येतात त्यावेळेस मात्र सावधानता एवढीच बाळगायची की लवकरात लवकर जे तुमच्या एरियातील तज्ज्ञ पशुसेवक असतील किंवा डॉक्टर असतील यांच्याकडं लवकरात लवकर फोन लावून त्यांना बोलावून घेणं गरजेचं राहतं, जेणेकरून आपलं जे वासरू आहे हे जिवंत आणि तातडीने निघण्यास मदत होईल. या ठिकाणी डॉक्टर झाडे साहेबांनी ज्या पद्धतीनं शर्तीचे प्रयत्न लावा केलेले होते आणि जनावराला ज्या पद्धतीनं पोझिशन वगैरे चेंज केलेली होती त्यामुळे जनावर हे एकदम चांगल्या पद्धतीनं ते वासरू जे आहे हे बाहेर आलं. आणि त्यानंतर मित्रांनो आपण पाहू शकता पुढे कशा पद्धतीनं याची प्रोसेस झाली. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.
जिवंत आहे रे?
हा.
हा.
हाय गोर आहे काय
हे पड नाही किशोर, धर ना पलीकडून होऊन.
पिशा धर ना पलीकडून धर मम्मी धर धरण जरा
धरा, पडन बघ, पडन बघा खाली.
खाली ओढ खरं तिकडे कुठं वाढायला सोडा खाली सोडा.
मुंडक्यावर पडन रे.
हा तिच्या आईची. ते लगेच ओळखू येतं. तोंडावरूनच ओळखू येतं. अरे व्याजात जरा कर वाचरू. हा, त्याला हे कर साहेब. त्या तोंडात ते काय ते कर रे बंद. चालूच आहे का ते?
बंद कर, मधलं उठून.
करू का ह्याला टच?
हा.